तो अजूनही म्हटलं तसं पंचवीशीतलाच दिसत असला तरी कॉलेजमध्ये म्हणजे जेव्हा पहिली एकांकिका मी केली उमेशबरोबर, तेव्हा उमेशने माझ्या बाबाचं काम केलं होतं. <laughs> मुक्ताचा थोडासा वेडसरपणा आहे तिच्यामध्ये आणि या व्यक्तिरेखेमध्ये तो फार महत्त्वाचा होता आणि जो माझ्यामध्ये तेवढा नाही आहे. त्यामुळे मला मुक्ताचा वेडसरपणा घ्यायला आवडेल. दादा, अतुल दादा म्हणजे एक तर खूप सिनियर, <laughs> खरंच मला त्याने एवढंसं पाहिलेलं आहे, त्यामुळे त्याच्याविषयी काय बोलणार.
एवढीच ना. <laughs>
पण खरेपणा खूप कमी जणांमध्ये उरलाय आता.
नमस्कार, मी रसिका शिंदे, मुंबई तरुण भारतमध्ये तुमचं स्वागत. Alibaba आणि चाळीशीतले चोर हा एक धमाल चित्रपट आपल्या भेटीला येतोय आणि या चित्रपटामध्ये madhura welankar पुन्हा एकदा एका वेगळ्या भूमिकेत दिसणार आहे. मी तुला कॅरेक्टरबद्दल नाही विचारणार कारण मला मूवी बघायचा आहे. मला हे विचारायचं आहे की नाटक आणि नाटकाचं झालेलं चित्रपटात रूपांतर, जेव्हा तुला कळलं की नाटक होतं आणि त्याचं सिनेमात रूपांतर होत आहे, तर एक कलाकार म्हणून एक आपण असतं ना की ओके हे नाटक होतं, मग आता हा चित्रपट होतोय, काय बदल अपेक्षित होता आणि तो कितपत पूर्ण झाला?
आता मी एक गुपित सांगते हां तुम्हाला. ज्यावेळेला हे पहिलं नाटक आलं, मला वाटतं 15 वर्षापूर्वी असेल, त्यावेळेला मला हीच भूमिका विचारली होती.
हो, ओके.
<laughs> आणि तेव्हा मी नाही म्हटलं होतं, कारण मी म्हटलं मी आता 30शीत आहे, आत्ता कुठे 40शीचं काम करू, म्हणून मी म्हटलं नाही नाही मी नाही करणार. आणि आज कसं एक सर्कल पूर्ण होतं तसं पुन्हा तीच भूमिका, म्हणजे चित्रपटातली दुसरी नाही हं, तोच रोल मला पुन्हा विचारला. त्यामुळे एक तर नाटक वाचलेलं होतं, पाहिलेलं होतं आणि आता ते चित्रपटात येणार आहे तर नक्कीच उत्सुकता होती, कारण त्या माध्यमाची भाषाच वेगळी आहे, त्याचं टेकिंग वेगळं आहे, स्क्रीन प्ले आहे. नाटकाच्या माध्यमातल्या ज्या गोष्टी आहेत त्या चित्रपटाच्या माध्यमामध्ये सगळ्या लागू पडत नाहीत. त्यामुळे सुरुवात होते स्क्रीन प्लेपासून, डायलॉग्सपासून आणि मग टेकिंग आणि मग काम करण्याची पद्धत, सगळ्याच गोष्टी आल्या. पण I really feel fortunate की ह्या सगळ्या बाबतीत हा सिनेमा खरा उतरलाय. एक तर स्क्रिप्ट वाचतानाच लक्षात आलं, कारण स्क्रिप्ट वाचताना मी नाटक माझ्या लक्षातच नव्हतं. सो इथेच एक तर पहिलं हे होतं. त्यात आदित्य सारखा डिरेक्टर की ज्याला एक तर भाषा कळते, विवेकची भाषा कळते <laughs> पद्धत, आणि आमच्या कलाकारांची सुद्धा अभिनयाची भाषा त्याला माहिती आहे. त्यामुळे आमच्यातलं काय घ्यायचं आणि काय नाही घ्यायचं हे त्याला चोख माहिती होतं. त्यामुळे चांगला दिग्दर्शक. आणि त्याच्यानंतर आमचं कॅमेरामनने पण खूप छान काम केलेलं आहे, अमोलने. आणि हे छान सगळे कलाकार सगळेच आपापल्या, म्हणजे मी असं म्हणेन की प्रत्येकजण आपल्या कामाने स्वतःचं देखणेपण जे आहे ते नक्कीच फुलवतं. आणि त्यामुळे असे सगळे कलावंत बरोबर, त्यामुळे मस्ती होणार, धमाल होणार हे तर माहीत होतं. पण त्याचबरोबर एक कलाकार म्हणून तुम्हाला चॅलेंज मिळतं ना की आता प्रत्येकाने आपलं काम छान केलं पाहिजे, अशी जबाबदारी राहते की नाही नाही अरे आपण ह्याच्यासमोर उभे राहणार आहोत, ह्याच्याबरोबर काम करणार आहोत, तर आपलं काम चांगलं झालं पाहिजे. त्यामुळे प्रत्येकाने आपलं काम जरी छान केलं तरीसुद्धा ते छान होणार हे माहीत होतं.
त्यात आम्ही सगळेच एकत्र खूप काम केलेले, खूप एकमेकांना चांगले अनेक वर्ष ओळखत असलेली म्हणजे कलाकार म्हणूनही आणि माणूस म्हणूनही. त्यामुळे उलट आम्ही एकमेकांबरोबर कसं एकमेकांच्या काही गोष्टी चांगल्या बाहेर पडतील, आपण कॉम्प्लिमेंट करू एकमेकांना किंवा आपलं काम एन्हॅन्स करू, दोघांनी मिळून काय गंमत करू, ह्या सगळ्या गोष्टी आम्ही करणार. कारण सगळे हाडाचे नट आहेत, सगळे सिन्सिअर आहेत. कामाच्या बाबतीत नक्कीच सगळे सिन्सिअर आहेत, <laughs> बाकी मस्ती सोडली तर. पण त्यामुळे खात्री होती की हे जे दिसणार आहे चित्र अंतिम, ते छान दिसणार आहे आणि ते लोकांना आवडेल.
बरं, मला ह्या सगळ्यांसोबत तू म्हणालीस की वेगवेगळं काम केलं, एकत्रितरित्या पहिल्यांदा काम करताय. तू आणि सुबोधदादाने पण खूप कामं केली आहेत एकत्र, म्हणजे मगाशी तो म्हणत होता, तर त्याच्यासोबत काम करतानाचा एक अनुभव आणि या बाकी सगळ्यांमधले एक मित्र म्हणून आणि एक कलाकार म्हणून एक एक गुण जर तुला घ्यायचे आहेत, कारण प्रत्येकजण कमाल ॲक्टर आहेत, तर काय घेशील?
हां. बरोबर. <laughs> आई गं, असं कधी विचारच नाही केला गं एक एक गुण.
मग मी एक एक नाव घेते माझं.
पण हो हो, मुक्ताचा थोडासा वेडसरपणा आहे तिच्यामध्ये आणि या व्यक्तिरेखेमध्ये तो फार महत्त्वाचा होता आणि जो माझ्यामध्ये तेवढा नाही आहे.
मुक्ता.
त्यामुळे मला मुक्ताचा वेडसरपणा घ्यायला आवडेल. खूप विचार करायला लागेल मला.
खूप.
सगळ्यात जास्त काम मी सुबोध बरोबर केलंय, पण त्याची भाषेवरची कमांड खूप छान आहे आणि त्याला पटकन एखादी गोष्ट बदलून करायला सांगितली की तो फार पटकन करू शकतो.
ओ.
सो ती मला एक महत्त्वाची गोष्ट वाटते की नाही नाही असं नको आहे, असं हवंय, ओके. सो ते लगेच रेडी असतो तो. तर ती खूप छान गोष्ट सुबोधची आहे.
श्रुती.
श्रुती मला म्हणजे इतकी कंपोज्ड आहे ना ती, की कोणाच्या अध्यात मध्यात नाही, कोणाच्या गळ्यात गळे घालून नाही, पण तरी ती अशी नामानिराळी अशी नाही. ती खूप त्या ग्रुपमधली पण वाटते. त्या तिला ते कधी स्विच ऑन स्विच ऑफ करता येतं खूप छान.
हम्म.
आणि आता सोशल मीडियावर वगैरे तिचे खूप फॉलोअर्स आहेत, पण त्याचा कुठेही माज, त्याचा कुठेही एक असतं ना की आहेत, I am popular, असं एक थोडंसं फिलिंग असतं.
हम्म. हम्म.
सो कुठेच नाही आहे. उलट मला तिने कंपल्सरी रील्स करायला लावली, उठ कर. तर मी खरं तर सिनियर असून सुद्धा तिने मला गोष्टी शिकवल्या आहेत आणि त्या तुला येत नाही असं न करता तू हे केलं पाहिजेस अशा ह्याने शिकवल्या आहेत.
वा.
तर मला हा तिचा पॉझिटिव्ह ॲटिट्यूड खूप आवडतो.
उमेश.
उमेशबद्दल म्हणजे कलाकार म्हणून उमेश मला सिनियर आहे कॉलेजमध्ये आणि उमेश माझा सगळ्यात जुना मित्र आहे असं मी म्हणेन या सगळ्यांमधला.
ओ.
त्यामुळे उमेशच्याकडनं शिकण्यासारखं म्हणजे एकतर डिसिप्लिन आणि सतत हसत राहणे <laughs> या दोन गोष्टी उमेशकडनं घेईन.
आनंद इंगळे.
बापरे, अंडाकडनं काही नको मला.
<laughs> नाही नाही, पण अंड्याचा ह्युमर तो जो काय, म्हणजे मी खूपदा ठरवते की आता मस्ती करू नकोस अंड्या, किंवा आता जरा काम करूया, असं मी अगदी ठरवलं की याच्यावर आता हसणार नाहीये मी, आणि हे तरीसुद्धा तो तुम्हाला हसवतो तो. आणि ते सगळं करत असताना पुन्हा एकदा तो कलाकार ॲक्च्युली जास्त छान आहे. तो अनेकदा ते हसण्यावारी नेतो गोष्टी, पण खरा तो सिरियस काम पण चांगलं करतो. तर त्याला म्हणजे वर्सटाईल काम तो करू शकतो. तर खरं तर या निमित्ताने मला त्याला सांगायचं की ते कर, पण त्याचा ह्युमर जो आहे तो घेण्यासारखा आहे.
आणि अतुल बच्चन स्वतः.
हा, अतुल दादा. अतुल दादा म्हणजे एक तर खूप सिनियर.
एवढीच
<laughs> खरंच मला त्याने एवढंसं पाहिलेलं आहे, त्यामुळे त्याच्याविषयी काय बोलणार. पण खरेपणा खूप कमी जणांमध्ये उरलाय आता. <laughs> आणि त्यामुळे मला खूप आवडतो त्याचा खरेपणा आणि मला आवडतं खरं राहायला. त्यामुळे या झगमगाटाच्या दुनियेमध्ये खरेपणा टिकवणं आणि त्याच्यावर ठाम उभं राहणं. अनेकदा काय होतं, तुम्ही आजूबाजूच्या परिस्थितीने ते डळमळू शकता आणि ते तुम्ही सोडून देऊ शकता. आणि म्हणून अशी खूप खरेपणा सोडलेली माणसं पाहिलेली आहेत. पण त्याचा खरेपणा मग तो त्याच्या वागण्यात असेल, त्याच्या कामात असेल, सगळ्यामध्येच आहे. त्यामुळे त्याचा खरेपणा आणि त्याविषयीचा असलेला अभिमान नाही मी म्हणणार, पण त्याविषयीचा काय म्हणूया आपण त्याला, त्याला माहिती आहे की तो खरा आहे आणि मी काही झालं तरी खरा वागणार आहे आणि त्याचा त्याला आनंद आहे आणि त्याला तसं राहण्यात आनंद आहे. त्यामुळे इतकी वर्ष काम करूनही साधं आणि खरं राहणं हे कठीण आहे. त्यामुळे त्याच्याकडनं ते घेईन.
बरं, या कॅरेक्टरमध्ये जी तू आहेस madhura welankar, तिच्याकडून तुला एक madhura welankar म्हणून काय घ्यावंसं वाटेल?
मी अति अति जास्त इमोशनल आहे, त्यामुळे मला खूप छोट्या छोट्या गोष्टींचा माझ्यावर परिणाम होत असतो. तर ही जी आहे शलाका, तिला असं काही होत नाही. <laughs> त्यामुळे तिच्याकडनं मला कधी कधी ते घ्यायला आवडेल की काही गोष्टींकडे त्रयस्थासारखं बघून शांतपणे ते ॲक्सेप्ट करता आलं पाहिजे. प्रत्येक गोष्ट मनाला लावून आणि वाईट वाटून घ्यायला पाहिजे अशी नसते.
बरं, मला ॲक्च्युली हेच विचारायचं होतं की बऱ्याचदा असं होतं की तू मधुरा म्हणून जशी आहेस ते आणि तुझं कॅरेक्टर हे प्रचंड वेगळं असतं. मग तेव्हा तुम्ही कसं प्ले करता तो कलाकार?
तीच तर अभिनयाची गंमत आहे आणि तीच तर खरं तर या क्षेत्रामध्ये येण्यासाठी जी सगळ्यांची धडपड असते की आपण एकाच आयुष्यामध्ये खूप वेगवेगळी आयुष्य जगू शकतो आणि त्यासाठी एक चांगली, मुळात मी म्हटलं तसं की तुमची भाषेवर कमांड पाहिजे, तुमची तुमच्या स्वतःवर विश्वास पाहिजे. तुम्ही काहीतरी वेगळं करताना ते कसं दिसेल ह्याच्यापेक्षा ते वेगळं आहे आणि ते मी वेगळं करते ह्याचा ॲक्सेप्टन्स पाहिजे. आणि चांगला दिग्दर्शक पाहिजे, त्याच्यासाठी चांगले कलाकार पाहिजे. शेवटी हे टीमवर्क असतं. असं मी एकटी ठरवून एकटीचं काम होत नाही.
बरोबर.
मी फार वेगळं काम केलं आणि बाकीच्यांनी सेम केलं तर नाही होत, किंवा बाकीच्यांनी वेगळं केलं आणि मी आपलं आहे तेच केलं असं नाही होत. सो मला नेहमी असं वाटतं की नाटक म्हण, सिनेमा म्हण, या गोष्टी ह्या सांघिक म्हणजे एफर्ट्स असतात. त्यामुळे सगळ्याच गोष्टी चांगल्या जुळून येणं हे महत्त्वाचं असतं. पण आपण जे नाही आहोत ते करायला मिळणं हा चॅलेंज असतो. आणि खरं सांगू, आता बोलता बोलता लक्षात आलं इतक्या वर्षांनी की कधी कधी आपण जे आहोत तसंच काम करणं पण चॅलेंजिंग होतं.
ओ.
कारण काम करताना तुम्हाला आता माहीत असतं, आता मी काहीतरी करणार आहे वेगळं.
हो.
नाही, तुम्हाला तेच करायचं आहे. तर कधी कधी तेवढ्या साधेपणाने ते करताच येतं असं नाही. त्यामुळे म्हणजे बटरफ्लायला मला हे जाणवलं होतं की खूपच साधं काम करायचं होतं मला, कारण खूप सोप्या पद्धतीने एक गोष्ट मांडायची होती. तर खूप गोष्टी तुम्हाला अनलर्न कराव्या लागतात आणि खूप नव्याने पुन्हा गोष्टी शिकून सादर कराव्या लागतात.
बरोबर.
हां, हे मला येतं असं काहीच नसतं <laughs> आणि नसावं.
आणि तसं नसावं.
त्यामुळे चॅलेंज दोन्हीमध्ये आहे.
बरं, सुबोध सोबत तू म्हणालीस की त्यांच्यासोबत तू खूप कामं केलीत आणि उमेश तुझा जुना मित्र आहे. दोघांबद्दल काही किस्से किंवा तुझ्या विशीतले, तुझ्या तरुणपणीचे काही किस्से असतील की जे तुला सांगायचे आहेत किंवा एक असतं ना की आता हां.
उमेशची गंमत सांगते मी. तो अजूनही म्हटलं तसं पंचवीशीतलाच दिसत असला तरी कॉलेजमध्ये म्हणजे जेव्हा पहिली एकांकिका मी केली उमेश बरोबर, तेव्हा उमेशने माझ्या बाबाचं काम केलं होतं <laughs> आणि मी मुलगी होते त्याची.
ओ हो.
तेव्हा मी पण अशी होते. तो तसाच आहे अजून, माझ्यात फरक पडलाय. पण आणि उमेश बरोबर म्हणजे पहिली 2-3 वर्ष उमेश माझ्याबरोबर होता. त्यामुळे आणि माझं आणि अभिजितचं जेव्हा जमलं तेव्हा तो अभिजितचाही मित्र होता, कारण तेव्हा ते एकत्र काम करत होते. तर माझं जेव्हा अभिजितशी ठरलं तेव्हा पहिलं आम्ही उमेशला सांगितलं होतं.
ओ, सो स्वीट.
<laughs> सो ही एक उमेशची गंमत. पण सुबोध विषयी मी काय सांगू, किस्से बापरे आठवायलाच पाहिजे ग.
सुबोध दादा. म्हणजे असं काहीतरी असेल की त्याने तुला नकळत काहीतरी सांगून गेला आणि असं होतं की अरे हा मी विचार केला नव्हता.
मला खरं सांगायचं तर आत्ता पटकन म्हटलं तसं आम्ही खूप काम केलं. आम्ही 7 चित्रपट झाले, आम्ही नाटक केलंय, आम्ही शॉर्ट फिल्म्स केल्या आहेत, आम्ही अनेक शोज अँकर केले आहेत, म्हणजे काम भरपूर केलेलं आहे. मला एक तर त्याच्या वाचनाच्या स्पीडविषयी फार कुतूहल आहे की तो फार म्हणजे फारच फास्ट वाचतो. मी कधी कधी असं वाटतं थांबा आता प्रश्न विचारते, दे उत्तर, <laughs> इतकं कसं तू वाचलंस फास्ट असं. पण गंमत अशी आहे की आम्ही या 7ही चित्रपटामध्ये वेगवेगळ्या नात्यांची कामं केली आहेत. म्हणजे असं नाही केलं की दर सिनेमामध्ये आम्ही नवरा बायको आहेत किंवा प्रियकर प्रेयसी आहोत.
नाही.
तर एका चित्रपटात तो विलन आहे, एका चित्रपटात तो नुसता मित्र आहे, एका चित्रपटात तो भाऊ आहे माझा.
ओ.
एका चित्रपटामध्ये तो बहिणीचा नवरा आहे, एका चित्रपटात नवऱ्याचा मित्र आहे. म्हणजे दरवेळेला आम्ही वेगवेगळं काम केलंय.
हां. वेगवेगळी नाती एक्सप्लोअर केली.
तर आम्ही पाऊलवाट म्हणजे आदित्यचाच पिक्चर होता.
हो.
सो त्याच्या वेळेला आम्ही पहिल्यांदा एकमेकांच्या अपोजिट काम केलं असं.
हो.
तर शॉटच्या आधी आमचं असं एक ठरलेलं होतं की शॉटच्या आधी सुबोध प्रेमा प्रेम प्रेमाने बघायचंय. <chuckles> म्हणजे आता बहीण नाहीये, विलन नाहीये, <laughs> प्रेम प्रेम, हां चला ते बटन ऑन करा असं. <laughs> असं आम्ही टाइमपास करायचो. पण त्यामुळे ना खूप वेगवेगळ्या भूमिकेमध्ये आम्ही एकमेकांबरोबर कामं केल्यामुळे असं म्हणू शकते मी की खरंच काही गोष्टी आता नकळत म्हणजे सांगाव्या नाही लागत आम्हाला एकत्र काम करताना. आणि दुसरी गोष्ट की त्याला खूप घाई असते आणि मला खूप सिन्सिअरली ती गोष्ट झाल्याशिवाय चैन पडत नाही. त्यामुळे आमचं थांब आणि तो चल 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 असं आमचं कायम एक हे असतं की का झाला झाला, म्हटलं नाही नाही हे बरोबर नाही झालं, हे परत करूया. अरे यार हिचं <laughs> सो ही आमची एक काय म्हणूया कॅट माऊस हे चालू असते. पण त्यामुळे आता मी खूपच एकमेकांना सरावलेलो आहोत. आणि म्हणून मला असं वाटतं की या चित्रपटामध्ये एक जाणवलं काम करताना की सरावलेला अभिनय करायचा नव्हता. आणि जसं म्हटलं आदित्य तो मी आम्ही त्याचं आदित्यच्या पहिल्या पिक्चरमध्ये पण सुबोध आणि मी होतो, किंवा आम्ही काम केलेलं आहे इंडिव्हिज्युअली पण आदित्य बरोबर. सो आदित्यलाही माहीत होतं की हे सरावलेलं काम मला नको आहे, त्यामुळे आम्हाला ह्याच्यामध्ये काहीतरी वेगळं करायला मिळालं.
बरोबर. बघ, जाता जाता एक प्रश्न की यात एक सुबोधदादाच्या तोंडीच वाक्य की नवरा बायकोमधलं ते जे तो जो ग्लॅमर आहे तो हरवत चाललाय, तर याबद्दल तुला काय वाटतं? कारण तू कलाकार आहेस, अभिजित सर एक कलाकार आहेत, तर ते नातं, कारण डेट करणं, त्यानंतर म्हणजे मैत्री, डेट, लग्न आणि आता ही एवढी वर्ष, काय फरक असतो?
मी खरं सांगू का, फॉर्च्युनेटली नवरा बायको म्हणून माझ्या आणि अभिजितच्या नात्यातलं ग्लॅमर कमी नाही झालंय. आणि ह्याला महत्त्वाचं कारण म्हणजे आम्ही एकमेकांना कायम स्पेस देत आलोय, एकमेकांचा कायम रिस्पेक्ट करत आलोय आणि एकमेकांना आम्ही ग्रो होताना पाहिलंय. आणि ते काय म्हणूया आपण, त्याच्यामध्ये आम्ही वेळ पडेल तेव्हा हात पकडलाय, वेळ पडेल तेव्हा हात सोडलाय. सो ते दोन्ही गोष्टी महत्त्वाच्या असतात. त्यामुळे मला खूप असं वाटतं. पण आजकाल मला असं वाटतं की ग्लॅमर म्हणजे काय हाच एक इश्यू झालेला आहे. इंटरनेटवर तुम्हाला खूप फॉलोअर्स आहेत आणि तुमचे खूप व्हिडिओज येतात म्हणजे तुम्ही ग्लॅमरस आहात अशी हे झाली आहे. किंवा मित्रमैत्रिणी आता मजा करतात, आता म्हणजे सगळ्यांनाच आता एक्सप्रेस करायचं आहे, सगळ्यांनाच हे करायचं आहे, सगळ्यालाच आम्ही काय काय करतो हे दाखवायचं आहे.
बरोबर.
अशा काळामध्ये मग काय होतं की मुळात ग्लॅमर हे आपण फक्त स्वतःला घेतो आणि नात्यांमधलं ग्लॅमर राहत नाही.
बरोबर.
तर त्यामुळे ग्लॅमर म्हणजे नक्की काय हाच एक तर मुळात मुद्दा आहे. आणि दुसरी गोष्ट, ग्लॅमर पती-पत्नीच्या नात्याला असावं की नाही ह्याच्यापेक्षा मला असं वाटतं की जरी आता हे वेगळ्या रेफरन्समध्ये वाक्य येतं, पण पती-पत्नीच्या नात्यांमध्ये विश्वास असावा आणि ते नातं कायम फ्रेश ठेवण्यासाठी तुम्हाला इंटरव्हल्समध्ये तुम्हाला त्याच्यावर मेहनत घ्यायला पाहिजे. एक लग्न झालं आणि आता झालं असं नाही, तर तुम्हाला ते रिफ्रेश करत राहायला पाहिजे. जसे तुम्ही ग्रो होताय तसा समोरचाही ग्रो होतोय.
बरोबर.
तर तुम्ही स्वतःची बाजू समजून घेता आणि समोरचा बदलला म्हणून नावं ठेवता, असं नाही होणार.
हं.
तुम्ही बदललात तर तोही बदलणार.
बरोबर आहे.
सो ती ग्रोथ आहे ती तुम्ही खरं तर एक छान काही काही वेळेला मी म्हटलं तसं की दिशा दाखवणारी असली पाहिजे, काही काही वेळेला मागे राहणारी असली पाहिजे आणि काही काही वेळेला फक्त विटनेस करणारी असली पाहिजे. तो ह्या भूमिका जर आपण चोख केल्या तर लोकांसाठी नसलं तरी चालेल, आपल्यासाठी आपल्या नात्यातलं ग्लॅमर राहतं.
बरोबर. होय.
<laughs>
बरं, तुला पुढच्या तुझ्या प्रवासासाठी खूप खूप शुभेच्छा आणि असे छान छान कलाकृती तुझ्याकडून आम्हाला भेटायला मिळू देत हीच इच्छा. Thank you so much.
Thank you, thank you so much.